One, two, three, four.
आज मला बाजारात कालवं मिळाली आहेत. गरमीमध्ये नॉर्मली कोणी खात नाही, त्यामुळे स्वस्त मिळाली. दगडाखाली असतात ही आणि त्याला एक कपची असते दगडासारखी, ती स्वच्छ करताना काढावी लागते, नाहीतर घशात अडकून नुकसान होऊ शकतं. त्याच्यानंतर जास्त धुवायची नाही, एका पाण्यातच हिला स्वच्छ करून द्या घ्यायची. जास्त धुतलं ना तर त्याच्यामध्ये तो दुधासारखा एक द्रव येतो, तो निघून जातो आणि मग ती बेचव होतात. ही मी वाफवून हळद लावून ठेवणार आहे आणि उद्या करणार आहे. वाफवून ही फ्रीझरमध्ये चांगले दोन ते तीन महिने टिकतात आणि चवीला खूप छान लागतात, कॅल्शियमने भरपूर. तर आज आपण त्याचा मालवणी रस्सा गरम मसाल्यातला बघणार आहोत कसा बनवायचा. तर एका पाण्यात स्वच्छ केलीत मी आणि त्याला हळद आणि मीठ लावून अगदी दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊन मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि उद्या बनवणार आहे. तुम्हाला बन रस्सा बनवताना वाफवून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट रश्श्यात सोडली तरी चालतील. ॲक्च्युली तसंच करतात, पण मला आज नाही बनवायचं आहे, उद्या बनवायचं आहे. स्वस्त मिळाली म्हणून मी ती एक्स्ट्रा घेतली. तर आपण रस्सा बनवायला घेतो. ही वाफवलेली कालवं, त्याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. दोन बटाटे घेतले आहेत आपण. एक मोठा कांदा उभा चिरून, कोथिंबीर, आलं लसूण, खोबरे आणि हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. मालवणी वाटण कसं आपण भाजून घेतो तसं. कांदा पहिला थोड्या तेलात लालसर होईपर्यंत कांदा, लसूण, आलं.
त्याच भांड्यात दोन चमचे तेलामध्ये कांदा लाल परतून घ्यायचा. त्याच्याबरोबर आपले जे बटाटे कापून ठेवले ते टाकायचे आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. बटाट्यांना थोडंसं अर्ध कच्चं शिजवून घ्यायचं. नंतर मालवणी मसाला साधारण दीड चमचा. त्याच्यामध्ये गरम मसाले भरपूर आहेत म्हणून मी वाटणामध्ये एक्स्ट्रा वेगळे घातले नाही. वाटण आपलं वाटलेलं मी जास्त वाटण केलं होतं, उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. रश्श्याला जेवढं लागणार तेवढंच घेणार आहे. आणि छान ते सगळं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. पाणी थोडं कोमट पाणी घालायचं आहे. रस्सा हवा तेवढा पातळ करून घ्यायचा आहे आणि चांगली उकळी आल्यानंतर आपण कालवं, कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार घालणार आहोत. मीठ चवीनुसार. रश्श्याला चांगली उकळी आली आहे, बटाटा पण शिजला आहे. आता आपली कालवं सोडायची आहेत आणि अगदी दोन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जास्त उकळवायचं नाही कारण कालवं शिजलेली आहेत. जास्त उकळलं तर कालवं एकदम बारीक होऊन जाणार. कोथिंबीर गार्निशिंग आणि आपला मालवणी कालवांचा रस्सा तयार आहे. गॅस बंद करायचा आहे.